आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार मानगाव तालुक्यात अवकाळी पावसाने केले धुमाकूळ पावसाचा जोरदार वादळी वाऱ्यामुळे अनेकांच्या घरांना नुकसान मानगाव तालुक्यातील पुरार वनी नांदवी व परिसरातील अनेक घरांचे पत्रे उडाले तर घराची कौलं उडून नष्ट मानगाव तालुक्यात गोरेगाव शहर व दक्षिण ग्रामीण भागात आज दुपारी तीन वाजताच्या सुमारास जोरदार वादळी व्हायला सुरुवात झाला भयंकर वाहणाऱ्या वादळी वाऱ्यामुळे गोरेगाव शहर व परिसरातील पुरार मलईकोंड वनी नांदवी व अनेक गावात जोरदार वादळी वाऱ्याने खूप नुकसान झाले जोरदार वाहणाऱ्या वादळी वाऱ्याने रौद्र रूप धारण केल्यामुळे भयंकर वाऱ्यामुळे अनेक नागरिकांच्या घराचे मजबूत पत्रे शंभर ते दीडशे मीटर पर्यंत फेकले गेले तसेच कौलारू घरांची कवले उडून तुटून नष्ट झाली अचानक जोरदार वाहणाऱ्या भयंकर वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली होती भयंकर वाहणाऱ्या वाऱ्यामुळे लोक सुरक्षिततेच्या दृष्टीने घरामध्ये तांबून राहिल्याने अनेक ठिकाणी पत्रे मोठ्या अंतरापर्यंत गावातील रस्त्यावर उडाले गोरेगाव दापोली राज्यमार्गावर अनेक ठिकाणी भली मोठी झाडे भयंकर वाऱ्यामुळे पडली असून देखील सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र पावसाळा तोंडावर असल्याने अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांच्या लोकांचं नुकसान झालं असून परिसरातील नुकसान झालेल्या घरांचे गोट्यांचे व व्यावसायिक इमारतींचा तात्काळ पंचनामा करून शासनाकडून नुकसान भरपाई करण्यात यावी अशी नागरिकांकडून विनंती करण्यात येत आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर